नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. भंडारा जिल्ह्यात पावसाचा जोर वाढला, शेतकरी धान रोवणीत व्यस्त, नदी नाले ओसंडून वाहू लागले. भंडारा जिल्ह्यात दोन दिवसापासून पावसाचा जोर वाढला असून गोसेखुर्द धरणात पाण्याची पातळी वाढली असून गेल्या दोन दिवसात झालेल्या पावसामुळे लाखांदूर तालुक्यातील चुलबंद नदीसह लहान मोठी नाले ओसंडून वाहू लागले आहेत. लाखांदूर तालुक्यातील आता शेतकऱ्यांची धान रोवणीच्या लगबग वाढली असून शेतकऱ्यांसह शेतमजूर धान रोवणीच्या कामात व्यस्त झालेले दिसत आहेत. लाखांदूर तालुक्यात मागील काही दिवसांपासून समाधानकारक पाऊस न झाल्याने शेतकऱ्यांची धानाची रोवणी खोळंबली होती. मात्र बुधवारपासून तालुक्यात मुसळधार पाऊस पडल्याने आता शेतकरी सुखावला असून धान रोवणीच्या कामात व्यस्त झाले आहेत. वासड परिसरात धान रोवणीसाठी आता लगबग सुरू झाली आहे. तर पावसामुळे चुलबंद नदी तसेच तालुक्यातील लहान मोठी नाले तुडुंब भरून वाहत आहेत. यावर्षीच्या पावसाळ्यात प्रथमच चुलबंद नदीत पाण्याची पातळी वाढली असून पूरसदृश स्थिती दिसून येत आहे. परसोडी तळी शेत शिवारात चुलबंद नदीचे पाणी शिरले आहे. तर गोसेखुर्द धरणाचे एकोणीस दरवाजे उघडण्यात आल्याने वैनगंगा नदीपात्रात पाण्याची वाढ झालेली दिसत आहे.